बरं, आजची पहिली entry, salary paid ₹3000 in cash. Entries आपण सॉल्व करायला शिकलो, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे काय? सगळ्यात पहिलं काय करायचं? सगळ्यात पहिलं काय करायचं? बरं, तर मला कोण सांगेल की ह्या एंट्रीचा अर्थ काय?
पगार 3000 रोखीने दिला.
बरं, असं राजचं म्हणणं आहे की पगार 3000 रोखीने दिलेला आहे. अजून कोण सांगेल? बोल.
पगार हा 3000 रुपयांनी कॅशनेच म्हणजेच रोखीने दिला आहे.
अजून कोण सांगेल? मोनिका.
पगार 3000 कॅशने दिला.
बरं, सॅलरी पेड केलेली आहे. एक दोन तीनच शब्द आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काय समजायला फार काय अवघड आहे, अशातला काय भाग नाही. काय? Salary paid ₹3000 in cash. तर सॅलरी पेड केलेली आहे म्हणजे पेमेंट दिलं आहे किंवा पगार दिला आहे, सॅलरी दिलेली आहे. किती रुपये? 3000 रुपये सॅलरी पेड केलेली आहे. एक उदाहरण म्हणून पकडलेलं आहे, बरोबर आहे. ट्रान्झॅक्शनचा अर्थ काय? सॅलरी पेड केलेली आहे 3000 रुपये रोख स्वरूपामध्ये. बरं, अर्थ लावल्यानंतर आपण काय करतो? बरोबर आहे, ट्रान्झॅक्शनचा इफेक्ट ज्या लेजर अकाउंटवर झालेला आहे असे लेजर आपण बाहेर काढतो. मला सांगा, तुम्ही एंट्री सोडवले? ही एंट्री सोडवले का? ओके, मग तुम्ही कोणते लेजर बाहेर काढले? बघून सांगा. तुम्ही एंट्री जर सोडवलेली असेल तर वहीमध्ये बघून सांगा, काय अडचण नाही. सॅलरी आणि कॅश. कोणी वेगळा लेजर काढलाय का? काढला असेल तर सांगा. एक सॅलरी घेतलाय आणि दुसरा काय घेतलाय? कॅश. बरं, ट्रान्झॅक्शन आहे salary paid ₹3000 in cash, म्हणजे सॅलरी पेड केलेली आहे 3000 रुपये, बरोबर आहे. आणि त्यातून आपण लेजर कोणते बाहेर काढले? एक सॅलरी आणि दुसरा कोणता काढला? कॅश, बरोबर आहे. इथपर्यंत समजलं? याच्या पुढे सोपं आहे. आपल्याला काय करायचं आहे तर सॅलरी आणि कॅशला डेबिट क्रेडिट द्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? सॅलरी आणि कॅशला डेबिट क्रेडिट जो काय येतो तो द्यायचा आहे, बरोबर आहे. मग डेबिट क्रेडिट देण्यासाठी पुढची स्टेप कोणती? आता आपल्याला काय करावं लागेल सांगा बरं मला. ओके, सॅलरी कुठल्या अकाउंटच्या प्रकारामध्ये येते? बरोबर आहे. अकाउंटचे प्रकार किती? कोणकोणते? Personal, real आणि नॉमिनल. सॅलरी कुठल्या अकाउंटमध्ये येते? नॉमिनल. आणि कॅश कुठल्या अकाउंटमध्ये येते? बरोबर आहे. म्हणजे आता तुम्हाला सांगायची गरज नाही, कॅश रिअलमध्ये येते तर ते ऑलवेज रिअलमध्येच येणार आहे, बरोबर आहे. सॅलरी कशामध्ये येते? नॉमिनल. मला कोण सांगेल सॅलरी नॉमिनलमध्ये काय येते किंवा नॉमिनलमध्ये काय येतं? कोणाला सांगता येईल?
अकाउंटचे प्रकार किती? तीन. कोणकोणते? पर्सनल, रिअल आणि नॉमिनल. मग पर्सनलमध्ये काय काय येतं? एखादी व्यक्ती, संस्था असेल ती पर्सनलमध्ये येते. मग तसं नॉमिनलचं काय? नॉमिनलमध्ये काय येतं? बरोबर आहे, बिझनेसला होणारे खर्च आणि उत्पन्न किंवा नफा तोटा ह्या ज्या गोष्टी असतील तर त्या नॉमिनलमध्ये येतात आणि म्हणून सॅलरी नॉमिनलमध्ये. मला एक सांगा, सॅलरीला डेबिट येईल की क्रेडिट येईल? तू काय दिलाय? बरं, सगळ्यांचं असं म्हणणं आहे, समृद्धी आता येतं लक्षात तुझ्या? बरं, सगळ्यांचं असं म्हणणं आहे की सॅलरीला डेबिट येईल. मग सॅलरीला डेबिट काय येईल मला कोण सांगेल? ज्याला येतं त्यांनी माईक घ्यायचा आणि बोलायचं. माईक घ्यायचा आधी.
सर, सॅलरी ही नॉमिनल अकाउंटमध्ये येते आणि नॉमिनल अकाउंटचा रूल असं सांगतो, debit all expenses or losses, credit all income and gains. तर सॅलरी आपण पेड केली आहे तर तो आपला एक खर्च झाला आहे, तर debit all expenses or losses. तर एक्सपेन्सेस म्हणजे खर्च, तर सॅलरी आपण पे केले तर आपला एक खर्च झाला आहे म्हणून आपण डेबिट दिले आहे.
टाळ्या टाळ्या. परफेक्ट, त्यांनी परफेक्ट एक्सप्लेन केलेलं आहे. सगळ्यात पहिलं सॅलरी कोणतं अकाउंट आहे? नॉमिनल, बरोबर आहे. पण नॉमिनल अकाउंट असल्यामुळे डेबिट क्रेडिट देताना त्याला नॉमिनलचा नियम लावायचा. आणि तुम्ही लगेच what comes in what goes out ते नका करू. सॅलरी कोणतं अकाउंट आहे? नॉमिनल. मग त्याला नियम कोणता लावायचा? नॉमिनलचा. नॉमिनलचे दोन रूल्स आहेत. काय? Debit all expenses or losses, खर्च असेल तर त्याला काय द्या? डेबिट द्या. ऑल इन्कम्स अँड गेन्स, उत्पन्न असेल नफा असेल तर त्याला काय द्यायचा? क्रेडिट द्यायचा. मग सॅलरी हा एक काय खर्च आहे. सॅलरी काय आहे? खर्च आहे, आहे ना? ओके. मग नॉमिनलचा नियम काय म्हणतो? ऑल एक्सपेन्सेस ऑर लॉसेस, खर्च असेल तर काय द्यायचा? डेबिट. असाच आहे ना?
हो.
आहे ना?
हो.
All expenses or losses debit. ह्या रूलनुसार सॅलरीला काय येईल? डेबिट. येतं लक्षात तुमच्या? कोणाला डाऊट आहे का? असेल तर विचारा, मी लिहितो तोपर्यंत. सॅलरी अकाउंट डेबिट आर किती पेड केली सॅलरी? 3000, म्हणून आपण इथे 3000 लिहिलेलं आहे. आणि दुसरं राहिलं कॅश. आता कॅशला आपल्याला डेबिट द्यायचं आहे किंवा क्रेडिट द्यायचं आहे, बरोबर आहे?
बरं, इथे अर्ध वाक्य मी लिहिलेलंच आहे, टू कॅश अकाउंट. आता आपल्याला एवढंच ठरवायचं आहे, इथे डेबिट येईल की क्रेडिट येईल. आपण डेबिट दिलेला आहे, पण सॅलरीला डेबिट दिलाय म्हणून कॅशला डेबिटच येईल किंवा क्रेडिटच येईल असं नाही. कॅशचा विचार आपल्याला स्वतंत्र करायचा आहे. बरं, कॅशला डेबिट द्यायचं आहे की क्रेडिट द्यायचं आहे ते ठरवण्यासाठी सगळ्यात आधी कसला विचार करायला लागेल?
Real account.
Cash कोणतं अकाउंट आहे? सगळ्यात आधी कोणता विचार करायचा? कॅश कोणतं अकाउंट आहे. अकाउंटचे प्रकार किती?
तीन.
कोणकोणते?
रिअल, रिअल आणि nominal.
Personal, real आणि Nominal. मग त्यातलं कॅश कोणतं अकाउंट आहे?
रिअल.
कोणतं आहे? रिअल.
Real.
मग रिअलचा रूल काय आहे?
Debit what comes in.
Debit what comes in, जर आलं असेल तर काय द्यायचा? डेबिट द्यायचा. आणि गेलं असेल तर काय द्यायचा?
Credit.
क्रेडिट द्यायचा. मग सॅलरी पेड केलेली आहे ह्या कंडिशनमध्ये किंवा ह्या सिच्युएशनमध्ये सॅलरी म्हणजे कॅश आली की गेली?
गेली. गेली.
आपल्या बिझनेसने किंवा आपण सॅलरी काय केलेली आहे? पेड केलेली आहे, बरोबर आहे. मग सॅलरी पेड केली, मग कॅश आली की कॅश गेली?
गेली.
गेली, बरोबर आहे. मग रिअलचा नियम काय म्हणतो? What comes in debit, आलं असेल तर डेबिट द्या, गेलं असेल तर क्रेडिट द्या.
Debit.
मग इथे सॅलरी कॅश आली की गेली?
गेली. गेली.
बरोबर आहे. आता आपण कसला विचार करतो? कॅशचा, सॅलरीचा नाही.
Cash. नाही.
सॅलरी पेड केले कशा स्वरूपामध्ये? रोखीने, कॅशमध्ये केलेली आहे, बरोबर आहे. मग आपल्याला काय करायचं आहे? कॅशला डेबिट द्यायचं आहे किंवा क्रेडिट. मग आपल्याला माहिती आहे कॅश कोणतं अकाउंट आहे? रिअल.
Real account.
मग रिअलचा सरळ रूल लावून टाकायचा, इथे तुम्हाला फार विचार करायची गरज नाही, त्यासाठी तुम्हाला रूल्स पाठ असले पाहिजे. रिअलचा नियम काय म्हणतो?
Debit was
Debit what comes in, आलंय किंवा जे आलंय त्याला डेबिट द्या, गेले त्याला क्रेडिट द्या. मग मला सांगा कॅश आली की गेली?
गेली सर.
गेली. मग काय द्यायला लागेल?
Credit.
Credit. To cash account creditor किती? 3000. इथे आपण ही एंट्री सॉल्व्ह केलेली आहे, एकदा बघून घ्या, कोणाला काही अडचण असेल विचारून घ्या, नसेल काय चुकलं असेल दुरुस्त करून घ्या, काही शंका असेल तर विचारून घ्या.